तिखट मिरचीचे गोड दिवस! नांदेडच्या शेतकऱ्याला एका एकरात अडीच लाखांचं उत्पन्न. पारंपरिक शेतीला पर्याय म्हणून अनेक शेतकरी भाजीपाला लागवडीकडे वळत आहेत. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील लोन गावातील तरुण शेतकरी देवाजी भिसे यांनी आपल्या पाच एकर शेतीतील एका एकरात हिरव्या मिरचीची यशस्वी लागवड केली आहे. मागील तीन वर्षापासून ते सातत्यानं मिरचीचं उत्पादन घेतात. यंदाही त्यांनी भरघोस उत्पन्न मिळवलंय. सध्या भिसे यांच्या शेतातील मिरची तोडणीसाठी तयार झाली आहे. अवघ्या रुपये पंचावन्न हजार खर्च करून त्यांनी या एकरातून तब्बल अडीच लाख रुपयांचं उत्पन्न मिळवलंय. विशेष म्हणजे मिरचीची तोडणी अद्याप सुरू असल्यानं पुढील काही आठवड्यात अधिक नफा होण्याची श- अपेक्षा आहे. भिसे यांनी पारंपरिक शेतीच्या जोडीला भाजीपाला उत्पादनावर भर दिल्यानं त्यांना चांगला आर्थिक लाभ मिळतोय. मिरची शेतीसाठी कमी भांडवल, मेहनत आणि योग्य व्यवस्थापन केल्यास चांगलं उत्पन्न मिळू शकतं, हे त्यांनी आपल्या यशस्वी प्रयोगातून सिद्ध केलं. मिरची लागवडीमुळं कमी गुंतवणुकीत चांगलं उत्पन्न मिळत आहे. योग्य नियोजन आणि मेहनत केली तर शेतकरी चांगला नफा कमवू शकतो, असं मिरची उत्पादक देवाजी भिसे यांनी सांगितलंय. शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि योग्य पद्धतीनं पीक व्यवस्थापन केल्यास शेतकऱ्यांना अधिक नफा मिळू शकतो, हे भिसे यांच्या यशस्वी प्रयोगावरून स्पष्ट होत आहे.
नाव देवजी उत्तम भुसे. आम्ही लोणचे शेतकरी आहो. अं, आम्ही तीन वर्षापासून मिरचीची शेती करता. यावर्षी साडेचार हजार रोपाची लागवड केलेली आहे. पाच बाय दीड अंतरावर करारी आणि ज्वेलरी या दोन जातीची लागवड केलेली आहे. सर्व खर्च मिरचीचा एक पन्नास ते पंचावन्न हजार रुपये येते. पूर्ण लागवडीपासून ते पूर्ण काढणीपर्यंत खर्च वजा जाता पूर्ण दोन ल- अडीच लाख रुपये आम उत्पन्न होण्याचे हे आहे, शक्यता आहे. आमच्याकडे पूर्ण पाच एकर शेती आहे. आम्ही सर्वजण घरीच शेती करता.
तोडण्याचा काय खर्च वगैरे?
तोडण्याला मजूर भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही सर्व घरच्या घरीच अ, तोडणी करून अर्धापूरच्या व्यापाऱ्यांना बाहेरगावी नांदेडला किंवा भोकरला, बिटाला नेऊन देता. दररोजच्या दररोज माल तोडून हे करतात, व्यापाऱ्याला नेऊन देता.
आता काय भाव चालू आहे?
आता सध्या चाळीस रुपये किलोनं दर देत आहे अर्धापूरला. अं, आता हळदीमध्ये मि- मिरच्याची उत्पन्न जर संपल्यानंतर इथून समोर भाव वाढण्याची शक्यता आहे आणि जर भाव वाढला तर अजूनही पीक जास्त उत्पन्न वाढू शकते आमचं. अशीच सर सर्व शेतकऱ्यांनी जर नवीन नवीन पिकं घेऊन जर शेती केली तर आत्महत्या रोखतील आणि सर्वांना फायदा होईल याचा, नवीन नवीन पिकाचा हे घे- केल्यानंतर.
त्याचा रोग फिकाचा काय प्रॉब्लेम?
या मिरचीला कोकड्या बोकड्या रोगाचा जास्त प्रा प्रादुर्भाव आहे. पाच ते सहा दिवसाला फवारण्या कराव्या लागतात. जास्त गोंडाळा येते मिरचीवर आणि शक्यतो मल्चिंग करूनच मिरची लावलेली चांगली सर्वांनी.
याच्यानंतर समोर समजा आता लग्नसराई चालू झाल्यानंतर मिरचीला दर वाढायची शक्यता आहे आणि इथून पूर्ण आता उन्हाळा चालू झाल्यानंतर पूर्ण भाजीपाल्याचे भाव वाढतील आणि सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल.
अंदाजे किती उत्पन्न होईल असं पूर्ण संपेपर्यंत तुमचं?
आता पूर्ण संपेपर्यंत सर आम्हाला अडीच लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न होण्याची शक्यता आहे.
पडतं खाते का?
हो, परवडते ना सर. क- अं, चार महिन्याचं पीक आहे सर हे. चार महिन्यामध्ये दोन अडीच लाख रुपये उत्पन्न म्हणजे कोणत्याच पिकात होत नाहीत, मिरचीमध्ये सहज शक्य आहे.
याला लागवडीसाठी खर्च किती आला?
लागवडीसाठी सर खर्च एक पन्नास पंचावन्न हजार रुपये खर्च येते एका एकरचा पूर्ण शेवटपर्यंत. घरचे जर तोडणारी माणसं असतील तर कमी खर्च येते आणि तोडायला जर मजूर लागले तर खर्च वाढते जास्त.
आता याचे उत्पन्न अं, भाव वाढल्याच्या नंतर त्याच्यापेक्षा जास्त होईल का?
आता भाव जर वाढला, या याच्या अगोदर मी एक दीडशे रुपये किलो, एकशे साठ रुपये किलोपर्यंत मिरची विकलेली आहे, तेव्हा माझे पैसे जास्त झाले होते. आता समजा कमी पैसे भावामुळं कमी व्हायले, तर समोर जर वाढला तर पैसे जास्त होऊ शकतात अजूनही.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation, architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले बीस साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें दो से तीन कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चरल यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया, उन्होंने डिजाइन बना के दिया काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो, जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है। और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू. आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है.